ती असं या पद्धतीने घोरणं सुरू आहे तिचं, झोपलेलं नाही तो. चेअर आहे याचं हे प्लाय जे आहे ते पूर्ण खराब लागायला पाहिजे, हे थोडं जरी ढिल्लं लागलं तर याची. जय गजानन माऊली, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. महाराजांच्या कृपेने आजचा तुमचा दिवस खूप चांगला जाऊ दे. तुम्ही म्हणाल आज अशी सुरुवात का बरं केली ताई, म्हटलं चला काहीतरी नवीन सुरुवात करून पाहूया. तुम्हाला कशी वाटली सांगा मला कमेंटमध्ये. आणि आता वाजलेले 12, सकाळी थोडंसं शूट केलं, त्याच्यानंतर घरातले जवळपास कामं जे रोजचे आहेत ते आटपले, म्हणजे कपडे वगैरे झाले, भांडे झाले, जेवणं झाले, पूजा झाली आणि 12 वाजेपर्यंत जवळपास हे कामं होत जातात माझे. आणि व्हिडिओची सुरुवात आता केली. तर आज बरंच काही काही करायचं आहे, तर काय काय शक्य होतं ते आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता इथून पुढे व्हिडिओ आपले सुरुवातीला एकदा विचारलं होतं मी कम्युनिटीवर की किती वाजताचा टायमिंग चांगला आहे, तर तेव्हा 1चा सांगितला होता, पण 1 वाजताचा टायमिंग माझा शक्यच होत नाही. बऱ्याच वेळा प्रयत्न करून पाहिला मी, पण 12 साडेबारा वाजेपर्यंत हे कामं जातात. आणि त्याच्यानंतर एडिटिंग करायची म्हटल्यानंतर 1-1.5 तास 2 तास पूर्ण दिवसाचाच व्हिडिओ जरी असं तुम्हाला वाटतं की हा छोटासा व्हिडिओ आहे, पण पूर्ण दिवसभराचं जेव्हा शूट होतं आणि त्याच्यातलं कट करत करत अगदी 10 किंवा 15 मिनटावर किंवा 8-9 मिनटावर आणावं लागतं, तर त्याच्यामध्ये खूप कट म्हणजे खूप एडिटिंग करावी लागते, तर बराच वेळ जातो आणि त्याच्याचमुळे 1 वाजता व्हिडिओ टाकणं माझं काही शक्य होत नव्हतं. 2चा टाईम होता अगोदर, पण 2 वाजताचा अगदीच दुपारी होऊन जातं ते. तर थोडासा चेंज करून 3:30 किंवा 4चा टाईम ठेवायचा विचार आहे माझा. तर हा व्हिडिओ आता किती वाजता जातो त्याच्यानुसार टाईम आपला होऊन जाईल, 3:30 किंवा 4, तुम्हाला कोणता योग्य वाटतं तेही सांगा मला कमेंटमध्ये, म्हणजे त्या वेळेवर रोज व्हिडिओ येतील. एखाद्याच दिवशी आता कामं निघतात काही, मध्येच काही अडचणी येतात किंवा एखाद्या गावाला जावं लागतं किंवा नेमकं त्या 3 साडेतीनच्या दरम्यान किंवा 12-1च्या दरम्यान कोणी पाहुणे येतात, तर तेव्हा एडिटिंग राहून जाते. आणि जी व्हिडिओची एडिटिंग वगैरे आहे ती मी स्वतःच करते, त्याच्यामुळे आणि त्यातल्या त्यात मी रात्रीची करत नाही, जे काही आहे माझं दिवसभरातच असतं, संध्याकाळी आणि सकाळी काही असते, त्याच्यामुळेच काहीच नाही करत. तर दुपारीच नेमकं वेळेवर कोणी आलं तर त्या दिवशी थोडासा व्हिडिओ मागे पुढे होऊ शकतो किंवा येऊही शकत नाही असं, पण कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहेच आता.
बरोबर 1 वाजता 12 वाजता सुरू केला होता व्हिडिओ आणि त्याच्यानंतर पाहुणे आल्या, पाहुण्या बसल्या, 12 साडेबाराला आल्या होत्या त्या, जवळपास 12:30 झाले होते तेव्हापासून जे पाहुणे आल्या त्या बसल्या, तर व्हिडिओ टाकणंही नाही झाला आणि करणंही नाही झाला. आता वाजले 2:45, 2:45 वाजता परत सुरू केला. आणि रिची असं या पद्धतीने घोरणं सुरू आहे. रिचीचं झोपलेलं नाही तो, तर घोरून राहिला मस्त, दिवसभर आराम करतो, दिवसभर झोपलेला असतो रिची. म्हणजे त्याला असं आता मी बोलून राहिले तर थोडंसं काही हे नाही, घोरणं चालू आहे रिचीचं. आता आता पाहिजे काय करायचं. तर आता 2:45 वाजले, आता कंटाळा येऊन जातो नंतर, काय होतं ते आहे. डायनिंग पूर्ण म्हणजे असं झालेलं आहे की जे हातात आलं ते ठेवलं, जे हातात आलं ते ठेवलं, जेवण तर इथे सुरूच नव्हते. आज तो आवरायचा आहे आणि त्याच्यावर पसारा भरपूर पडलेला आहे, सगळ्याच घरात पसारा आहे. आवरणं सुरू आहे आता, हळूहळू हळूहळू यायला लागलं वळणावर, तर ते आवरायचं आहे आज. आणि त्याच्यावर हे जे खिडक्या लावल्या, ही खिडकी लावली काल त्यांनी येऊन, काल व्हिडिओ करणं शक्यच नाही झालं. मी म्हटलं होतं रोज व्हिडिओ करीन, पण काल दिवसभर म्हणजे ही खिडकी तयार केली त्यांनी, परत बेडरूममधली खिडकी केली, वरच्या खिडक्या केल्या, येणार आहे आणि त्याच्यामुळे व्हिडिओ करणं काही शक्यच नाही झालं. आणि तो राहिला की एकदा राहूनच जातो. संध्याकाळी अगदी 4 वाजले होते त्या लोकांना जायला, आणि त्याच्यानंतर मग घरातलंच करत बसले, व्हिडिओ काही केलाच नाही. तर हे आणलं होतं त्यांनी, ज्या गॅप वगैरे दिसतात खिडकीच्या मध्ये, त्याच्यानंतर आजूबाजूला ज्या गॅप राहतात, याला काहीतरी नाव आहे, सिलिकॉन आहे हे. तर या पद्धतीचं याने जे खिडकीच्या ज्या गॅप दिसतात, जे फ्रेम लावतो त्याच्यामध्ये ग्रेनाईटच्या आणि त्या फ्रेमच्या मध्ये जी गॅप असते ती याने भरून जाते. तर हे थोडंसंच लागलं, इतकं रिकामं आहे. तर एकदा जुनं झालं की माझ्याही लक्षात नाही राहणार की नेमकं काय आणलं होतं. तर या पद्धतीचं आणू शकता तुम्ही. असा लावला डायनिंग, आता उभा लावला म्हणजे बसता येतं. असा जेव्हा लावला होता तो तर चेअर बसत नव्हत्या, तर झाडून वगैरे काढलं सर्व, पुसून घ्यायचं आहे पूर्ण. जेव्हा सुरुवातीला टाकला होता तेव्हा छान असा पुसून टाकलेला होता, त्याची सफाई तो व्हिडिओ केला होता मी, पण परत जसं तसंच झाला.
धुवून काढला होता तेव्हा. हे ब्लाऊज पीस कट करून ठेवलेलं आहे, 4 ते 5 महिने झाले शिवणं काही झालं नाही, कट करून ठेवलेलं आहे फक्त. आणि शिवायचं बाकी आहे, शिवायला काही जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर हे आहे साड्यांचे बॉक्स वगैरे येतात तर त्याच्यासोबत आलेलं आहे हे, म्हणजे बॉक्समध्ये होतं, मध्ये ही डिझाईन, त्याच्यानंतर आजूबाजूला बॉक्ससारखं, तर ही कापून ठेवलेली आहे, दिसायला सुंदर दिसते. याचा काहीतरी करायचा विचार चालू आहे, फक्त कापून ठेवली वेगवेगळी, दिसताना सुंदर दिसते. हे जे मधलं नाव आहे याच्यावर काहीतरी लावून असं फ्रेमसारखं, नेमकं आता कधी होईल आणि काय होईल ते सांगणं शक्य नाही, पण हे कापून ठेवलं अगदी व्यवस्थित. या बाजूचा जो बॉक्स आहे तो काढून टाकला आणि असं बरोबर डिझाईन जी आहे ती कापून घेतली. तर हे 2-3 आहे, अजून मिळतीलच. हे मधलं खूप सुंदर आवडलं मला, हे जास्त आवडलं, फ्रेमसारखं असं अशी जी अशी फ्रेम असते लावतात दोन, अशी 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 पण लावू शकतो आपण. तर आणखी या पद्धतीची जर मिळाली तर आणखी करायचा विचार आहे. हे असं दिसताना सुंदर दिसणार आहे. तर पाहू याचं काय काय होतं कधी होईल. आणि हे ब्लाऊजही आता संक्रांत जवळ आली, शिवल्या जाईल ते शिवल्या जाईल, कापून ठेवलेलं आहे, फोर टक्सवाला आहे. तर हे आता डायनिंग पूर्ण साफ झालं. आणि हे जे चेअर आहे, याचं हे प्लाय जे आहे ते पूर्ण खराब झालेलं होतं. अगोदर जे डायनिंगच्या सोबत आल्या होत्या त्या, तर पूर्ण खराब झालं होतं. आणि हा डायनिंग घेतलेला आहे आम्ही वेगळा आणि चेअर घेतलेला आहे वेगळा, कारण जो डायनिंग आहे तो आहे 6 चेअरचा आणि 6 चेअरची आम्हाला काही आवश्यकता वाटली नाही, कारण चौघच जण घरामध्ये आणि त्यातल्या त्यात मुलं तर बाहेर जाणारच आहे, त्याच्यामुळे 4 चेअर घ्यायच्या होत्या आणि डायनिंग 6 याचा घ्यायचा होता, कारण 4 याचा खूप लहान होतो, तर त्याच्यामुळे डायनिंग वेगळा घेतला आणि चेअर वेगळ्या घेतल्या. आणि चेअरचं जे प्लाय होतं ते आणि त्याच्यावरती थोडंसं काळ्या कलरचं कुशन वगैरे होतं, अगदी हलकं होतं, ते अगदी काही दिवसातच खराब झालं. त्याच्यानंतर हे चांगलं प्लाय आणि हे बसवून घेतलं आम्ही, एका असं ओळखीचे आहे ते जवळ असतं, त्यांच्याकडून हे बसवून घेतलं. तर ह्या मजबूत झाल्या आता, अगोदरच्या खूप खराब होत्या.
अगोदर असा भिंतीकडून लावलेला होता डायनिंग, तर दोन चेअरच बसत होते, त्यांनी इकडून एकच बसत होते. त्या बाजूला कॉर्नर आल्यामुळे तिकडून काही बसत नव्हते. तर आता असा उभा टाकला आणि दोन या बाजूला आणि दोन त्या बाजूला, चार बसवून गेल्या. नवरात्र झालं मागे, तर यांना होमाचं साहित्य सांगितलं होतं. मी म्हटलं होमाचं साहित्य आणा मार्केटमधून. तर यांनी होमाचं साहित्य तर आणलं, हे वेगळं आहे. आणि हे काळे तीळ पण आणलेले आहे, म्हणजे एक पाव काळे तीळ वेगळे आणले, होमाचं साहित्य वेगळं आणलं. आणि नवरात्रामध्ये जास्त काही करणं झालं नाही, थोड्या तेवढ्यापुरतंच तेवढं. तर ते हे साहित्य उरलेलं आहे, हे आता बरण्यांमध्ये भरून ठेवत आहे. थोडंसं उन्हामध्ये ठेवलं होतं, हे जरा खराब व्हायला लागलं होतं. आणि आभाळ आहे त्याच्यामुळे ऊनही जास्त पडून नाही राहिलं. हे पण पूर्ण साहित्य आहे, याच्यावर पूर्ण लिहिलेलं आहे. सौंदर म्हणजे प्रत्येक जे आहे त्याच्यावर आघाडा सर्व लिहिलेलं आहे. हे होमाचं असं साहित्य भेटतं. तर हे आता एका 2-3 बरण्यांमध्ये हे भरून ठेवलं. या पद्धतीने 3 बरण्यांमध्येच हे जर ठेवायचं म्हटलं असतं तर आणखी एक दोन एक बरणी लागली असती. तर याच्यामध्ये ह्या काड्या वगैरे ज्या काही आहेत त्या आणि हे होमाचं समजा हे असं आणलं असतं तरी चाललं असतं. तीळ वेगळी आणायची काही आवश्यकता नव्हती. तीन घरात किती आहेत याच्यावर दिसत असेल किती आहे तो पूर्ण धुळाचा याच्यावर. हे भांडं मागच्या वर्षी गोल्डन कलर दिला होता याला. तर थोडी थोडी धूळ आता बाहेर काढणं सुरू आहे. जवळपास जास्त नाही राहिलं आता काम, खालचं तरी जवळपास झालेलं आहे, वरचं सुरू करावं लागेल. तर किचनही म्हणजे आणखी 8 दिवस तरी जातील थोडं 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 सर्व करायला. इकडचा कलर आहे, कलर चालू आहे, इकडची कलरिंग चालू आहे सध्या. एक हात दिला, दुसरा हात बाकी आहे, ते चालू आहे. लाईट नाही त्याच्यामुळे अंधार दिसत असेल. इकडे हे वरही देऊन घेतला सर्वच. इकडचं झालं आता कलर. देवाई वर सेट झाले, चांगले चांगले दिसत आहे सध्या आता. देव वर गेले म्हणजे भिंतीला व्यवस्थित लावून घेतले ते. आणि या असं थोडंसं त्याला गॅप आलेलाच आहे, वरची भिंत आणि टाईल्स याच्यामध्ये असं थोडंसं असं हे झालेलं आहे. एक आपण जशी एखादी प्लायची किंवा काचाची अशी एक पट्टी जर लावली असती तर त्याच्यावर असे देव बसले असते, त्याच पद्धतीचं तयार झालेलं आहे, आपोआपच तिथे तयार झाले ते. तर तिथे ते लागून गेले. हे जे बैल आहेत, अगदी पंकज खूप लहान होता तर एका पोळ्याला त्याने हे बैल आणले. त्याच्यानंतर लहान मुलं आले की असं मागतात ना वगैरे, तर ते कोणालाच हात लावू देत नव्हता. आता किती वर्ष झाले याला, तो लहान होता तेव्हाची गोष्ट आहे पंकजची, तर तेव्हापासून ते ठेवलेले आहे आणि काहीच नाही झालं, म्हणजे पोळ्याला पण काढू देत नाही, ठेवलेलेच पाहिजे त्याला. तर दोन आहे ते, दिसायला जोडी छान दिसते, पण धूळ झाली होती याच्यावर पण.
मोठे आहे, व्हिडिओमध्ये लहान दिसत आहे पण चांगले मोठे आहे. अगदी मी हातात धरले तर असे पर्यंत येतात. आणि आता आमच्या लग्नाला बरेच वर्ष झाले, 20-22 वर्ष होत आहे जवळपास. तर त्या काळामध्ये असं रुखवत घरी करायची पद्धत होती. आता तर विकतच मिळतं, काही पण विकत आणतात मुली आणि ठेवून देतात. तर आमच्या वेळेस घरीच जास्त करत होत्या. तर हे तयार केलेलं होतं, एक अशा ओळखीच्याच ताई होत्या, त्यांनी करून दिलं होतं. आईस्क्रीमच्या काड्या आहे. अरे एक असं मच्छर आहे, एक असं छोटंसं मंदिरासारखं पण केलं होतं त्यांनी आणि हे पण केलं होतं. याला रंग वगैरे मी दिला नंतर. आणि हे जे आहे थोडंसं आता निघायला पण लागलं, त्याला पॅक करावं लागेल. काच वगैरे लावलेले होते, याच्यावरही खूप धूळ आहे, दिसत आहे असेल तुम्हाला, धूळ आहे खूप. तर हे या पद्धतीचं आमच्या त्यावेळेस लग्नामध्ये करण्याची पद्धत होती बऱ्याच. आता त्यावेळेस ज्यांचे लग्न झाले असतील त्यांना आठवण येईल असेल कोणाकडे किंवा नसेल, तर ही पद्धत खूप गाजली होती तेव्हा आईस्क्रीमच्या काड्याची. तर या पद्धतीचं केलेलं होतं. एक फ्लॉवर पॉट केला होता, त्याच्यानंतर हे केलं होतं आणि एक छोटंसं मंदिर केलं होतं त्या ताईंनी, त्यांनीच दिलं होतं करून. परत साखरचे भांडे केले होते त्यांनीच, म्हणजे भरपूर करून दिलं होतं. त्याच्यानंतर माझी जी ताई आहे तिने जे मणी आहे, मण्यापासून वाघ, सिंह, हत्ती, बरंच काही काही केलेलं होतं. पण जे सर्व तेव्हा जे रुखवत होता लग्नामधला तो पूर्ण मेहनतीचा होता आणि आता सर्व विकतचा आहे. तर तेव्हा विकत वगैरे काही कोणी आणत नव्हतं, फक्त ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत त्याच विकत आणायच्या आणि घरीच करायचं. भरपूर केलेलं होतं, माझ्या ताईने पण भरपूर केलेलं होतं आणि हे त्या ज्या ओळखीच्या ताई होत्या त्यांनी दिलं होतं करून. तर अजून ठेवलेलं आहे मी, म्हणजे बऱ्याच वेळा असं खाली पडलं की खराब होईल की काय, पण खराबही झालं नाही आणि व्यवस्थित आहे. मी अशा कॅरीबॅगमध्ये ठेवलेल्या आहे त्या चाळण्या मी, म्हणजे खराब होत नाही, याचं कामच पडत नाही. तर ही यूज केलेली येतील थोडंसं असं ब्रश सोबतच मिळतो त्यांच्या, हे असं करायचं आणि थोडंसं खाली की असं हे केलं की बरोबर त्यातलं जे छिद्र आहे ते पीठ त्यातलं निघून जातं. तर ह्या एक नंबरची काही कधीच वापरली नाही, सुरुवातीलाच वापरली होती, आणली होती चक्की तेव्हा. तर अशा कॅरीबॅगमध्ये ठेवून दिला की खराब होत नाही, त्यातच जागा आहे चक्कीमध्येच ठेवण्यासाठी.
आतली बाजू या पद्धतीची आहे चक्कीची. हा असा कपडा येतो. तर सर्व मी साफ केलीच नाही दळण केल्यानंतर, तर त्याच्यामुळे सर्व साफ करून दाखवते. हा जो कपडा आहे अगोदर कपडा साफ करून दाखवते. भांडं तर आपण सरळ सरळ घासून घेऊ शकतो. हा जो कपडा आहे हा याला इलास्टिक आहे, इलास्टिक पूर्ण काढून घ्यायची. ही पण काढायची, ही पण काढायची, दोन्ही बाजूची इलास्टिक निघते ही. आणि हा कपडा बाहेर झटकून आणायचा, कारण त्याला घरामध्ये खूप धूळ होईल. ब्रश आहेच आणि मध्ये लगेच साफ होतं, जास्त वेळ नाही लागत त्याला. पूर्ण साफ झालं, मध्ये सुद्धा काहीच नाही राहिलं आता. हे पण त्याच पद्धतीने करायचं. असं केलं की जे त्याला चिटकलेलं पीठ आहे, पीठ तर चिटकतंच आतमध्ये असलं म्हटल्यावर, आणि या पद्धतीचं असं केलं, एकदा दोनदा ब्रश फिरवला की लगेच निघून येतं. पूर्ण हा झटकून घेतली. ते म्हणत होते की हे कपड्याला धुवू नका, पण खूप खराब वाटला तर एक दोन वेळा मी धुतला. साधा कपडाच आहे आणि चांगला उन्हामध्ये वाळवला. आता लावताना हे जे आहे हे बघा, हे असं फिरतं, हे खालच्या बाजूने असं ठेवायचं आणि जी मोठी बाजू आहे, इलास्टिक लहान मोठी आहे, ही मोठी आहे आणि ही लहान आहे, तर जी मोठी इलास्टिक आहे ती याच्यामध्ये अशी बरोबर बसून जाते. ही बसली. त्याच्यानंतर ही इलास्टिक अशी बसवायची आणि ही जी छोटीवाली आहे ही मधून जो गोल आहे हा त्या गोलच्या अशी बाहेरून इकडून घ्यायची, जेणेकरून हे जे आहे हे असं खालच्या बाजूला येईल, असं असं खालच्या बाजूला आलं पाहिजे. हे आलं. त्याच्यानंतर ही आहे, तर हे जे आहे हे पकडायचं, असं हे पकडायचं, हे वर आलं पाहिजे, म्हणजे जी इलास्टिक आहे ती याच्या खालचं जे गॅप आहे हा याच्यामध्ये बसवायची, व्यवस्थित बसून जाते. या पद्धतीने बसायला पाहिजे. हे जे आहे हे वरच्या बाजूने यायला पाहिजे आणि हे असं लावताना हुका या भांड्याला हुका लावतात ह्या, आणि हे त्या चक्कीच्या याला पॅक होऊन जातं. आतली बाजू आहे ती, हे पाटा आहे याच्यामध्ये, तर हे खोलताना इथे एक असं थोडंसं असं समोर आलेलं आहे, तर याला थोडं असं मांग इकडे प्रेस करायचं, इकडे इकडे चक्कीकडे, मागे नाही, इकडे असं प्रेस केलं आणि एका हाताने थोडं असं हे केलं दरवाजा की तो उघडून जातो. असं उघडल्यानंतर आतमध्ये जे गोल आहे ते तिथे पीठ नाही दिसणार तुम्हाला, पण साईडनं दिसतं. हे साईडनं लगेच ते गरम पीठ होतं तर थोडं असं कडक झाल्यासारखं होतं ते, तर साईडनं पीठ होतं. ही आहे चाळणी, ही पण अशी समोर ओढली की निघून येते. ही आहे 2 नंबरची, याच्यावर नंबर पण असेल. ही 2 नंबरची आहे, 2 नंबरची चाळणी लावते मी नेहमी. तर ही साफ करून घ्यायची. आणि हे जे आहे हे असं साईडनं असं ब्रशनं लगेच निघून येतं, जास्त हे नाही लागत त्याला. त्याच्यानंतर हे खालचं पण साफ करून घ्यायचं, खाली पीठ पडतं. आणि हे जे साईडचं आहे हे दोन्ही बाजूने या पद्धतीचं, हे आतून बाहेरून असं हवा येण्यासाठी, जी आतली गरम वाफ आहे ती बाहेर जाण्यासाठी दोन्हीकडून दोन्ही बाजूनं आहे हे. तर हे पण साफ करून घ्यायचं, याच्यामध्ये थोडं जाळं जाळं दिसतं. आता ही जी चाळणी आहे ही लावणं काही जास्त कठीण नाही. असे खाचे आहे त्याला दिलेले आणि इथे पण खाचे आहे, त्याच्यामध्ये ती बरोबर अशी बसून जाते. बसल्यानंतर हे जे आहे हे अगदी परफेक्ट लागायला पाहिजे. हे थोडं जर ढिल्लं लागलं तर यातून पीठ बाहेर येतं. तर हे परफेक्ट लावायचं अगदी असं असं केलं की हे बोट आहे हे असं परफेक्ट लागायला पाहिजे. याच्यामध्ये हे जर लागलं तर पीठ व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हा कपडा असा पकडायचा, जे छोटा आहे इथे हे असं बरोबर अशी डिझाईनच आहे ती याच्यामध्ये जाऊन बसते, अशी पॅक बसतं ते. तर हे पण पॅक बसवायचं, हे जर ढिल्लं बसलं त्याच्यातूनही पीठ बाहेर येतं. तर हे असं केलं की हे असं पॅक बसून जातं. आणि जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये हे पण असं व्यवस्थित बसून जातं. भांड्यामध्ये पीठ आहे, आताच दळण लावलं होतं मी, तर पीठ आहे त्याच्यामध्ये. तर हे भांडं असं जर ठेवलं आणि हे असं जर केलं हे असं, तर हे पॅक बसून जातं. चारी बाजूने हे पॅक बसवायचं, नाहीतर पॅक जर बसलं नाही तर पीठ बाहेर येतं. त्याच्यानंतर दरवाजा असा लावायचा आणि हे पण या बाजूला असं थोडं हुक आहे इथे, तर हे पण पॅक बसवायचं पूर्ण.
जे पीठ आहे बाहेरचं ते आतलं जे पीठ आहे ते बाहेर येत नाही. आणि या बाजूने अशी गरम वाफ येते, थोडंसं जे पिठाची अशी धूळ असते बारीक तेवढीच बाहेर येते, जास्त नाही येत. तर या पद्धतीने आता हे साफ झालेली आहे, बाहेरचं पुसून घेते मी आता एकदा. आणि चक्की साफ करायच्या बऱ्याच दिवसाची कमेंट होती आणि आज आहे ना म्हणजे सकाळी दळण वगैरे केलं मी आणि साफ करणंच होते का. आता तुम्ही विचाराल की साफ म्हणजे प्रत्येक दळणाच्या वेळेस करता का, तर प्रत्येक दळणाच्या वेळेस काही मी करत नाही, 2-3 दळणं झाल्यानंतर साफ करून घेते, म्हणजे ती काही जास्त अशी खराब होत नाही. तर 1-2 दळणं झाले, 2-3 किंवा असं वेळ पाहून कधी 2 दळणं झाले की होती, कधी 3 दळणंही होतात. तर त्याच्यामुळे ती काही नेहमी साफ करत नाही, दोन असं प्रत्येक दळणाच्या वेळेस काही करत नाही. तर ही चक्की साफ झाली, आता ही बाजूला लावून देते आणि हे या पद्धतीनेच ठेवते मी, म्हणजे हे पण खराब होत नाही. आणि याचा असं त्याच्यावर लिहिलेलं भरपूर आहे, 7 ज्या जाण्या आहेत त्या सर्वांचं लिहिलेलं आहे, जाडं बारीक कसं आहे काय आहे त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. 7 वाजले जवळपास आणि खूप उशीर झाला स्वयंपाकाला, तर हे पूर्ण आवरून घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर हा व्हिडिओ आता इथे संपवते, कारण बराच मोठा व्हिडिओ झाला असेल, आजचा खूप मोठा झाला असेल. तर हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.